What a downfall Prithvi Shaw. ही गोष्ट बघून असं वाटतं की भगवान से भी कहो की सक्सेस भले देर से देना, लेकिन डाउनफॉल Prithvi Shaw जैसा मत देना. एका वेळी ICCने एक पोस्ट केली ज्यात नेक्स्ट तेंडुलकर, विरू, ब्रायन लाराची झलक या प्लेयरमध्ये दिसते असे बोलले होते Ravi Shastri पृथ्वी शॉसाठी. ते आपल्या टेस्ट डेब्यूच्या पहिल्या मॅचमध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध शतक मारले होते. Prithvi Shaw इतके टॅलेंटेड प्लेअर होते की ज्यांनी भारतासाठी डेब्यू पण केला नव्हता तेव्हापासून त्यांची चर्चा चालू होती. ते असे प्लेअर होते की त्यांना MRF बॅटची स्पॉन्सरशिप मिळाली होती आपल्या सिनियर डेब्यूच्या पहिल्याच वेळी. 2018मध्ये डेब्यू केल्यानंतर 2024 पोस्तूर त्यांनी 5 टेस्ट, 6 वन डे इंटरनॅशनल आणि 1 T20 match त्यांनी खेळला होता. ह्या रिसेंटली मेगा ऑक्शनमध्ये हे अनसोल्ड कसे काय राहिले, ज्यात त्यांचा बेस प्राईज फक्त 75 लाख एवढाच होता. काही चांगल्या वाईट गोष्टी पण घडल्या पृथ्वी शॉसोबत. त्यातच ड्रॉपिंगच्या कारणाने पण एक बॅन लागला. त्यानंतर ज्या कारणाने त्यांचे करिअर कुठे ना कुठे डगमगले. पृथ्वी शॉ अंडर 19 टीमचे स्टार प्लेअर होते. त्याच टीमचे स्टार प्लेअर शुभमन गिल, रियान पराग, अभिषेक शर्मा आणि अर्शदीप सिंग आजच्या दिवसात रेग्युलर प्लेअर बनले आहेत भारतीय टीमचे. आणि Prithvi Shaw थोडे थोडे वेळेनुसार प्रत्येक फॅन्सच्या मनातून आणि क्रिकेटमधून गायब होत चालले आहेत. जर I hope IPLमध्ये अनसोल्ड राहिल्यानंतर राहिलेल्या सेटबॅकनंतर Prithvi Shaw अजून मेहनत करतील आणि इंडियन टीममध्ये आपल्याला त्यांचे कमबॅक पाहायला मिळतील. ह्यावर तुमचे मत काय आहे? Please do like me comment section.